नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मलाईदार दाणेदार टेक्स्चर असलेली तोंडात ठेवताबरोबर विरघळेल अशी दुधापासून बनणारी कुल्फीची रेसिपी. जशी आपल्याला ठेल्यावर वगैरे मिळते ना, अगदी त्याच प्रकारे टेस्ट वगैरे टेस्ट वगैरे आणि टेक्स्चर वगैरे अगदी तसंच झालेलं होतं आणि खूप भारी झाली होती. चला तर सुरू करूया आजची रेसिपी. त्यासाठी मी कढाईमध्ये थोडंसं पाणी घातलं आणि नंतर त्यामध्ये एक लिटर दूध टाकलं. आता तुम्ही यामध्ये दूध कमी जास्त करू शकता, एक लिटरच्या ठिकाणी दोन लिटरसुद्धा घेऊ शकता. आणि जी साईडची मलाई आहे ना ती त्यामध्ये अशी ॲड करत राहायची, असं साईड कॉर्नर कॉर्नरला लागते ना कढाईला, ते त्यामध्ये टाकत राहायचं. आणि नंतर काय करायचं, याच्यामध्ये एक घ्यायचं की म्हशीचं दूध घ्यायचं, नाही तर फुल फॅटवालं जे पॅकेटचं दूध मिळते ना ते घ्यायचं. पातळ असं जे दूध असते ना गाईचं वगैरे ते नाही घ्यायचं. आणि नंतर याला असंच आपल्याला अर्ध होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि आणखी छानपैकी टेस्ट लागण्यासाठी मी दहा बारा काजूचे आणि बदामचे तुकडे घेतले आणि त्याला थोडंसं भिजू ठेवलं होतं आणि भिजल्यानंतर त्याची अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. आणि सोबतच आणखी टेस्ट वाढवण्यासाठी मी त्यामध्ये एक ते दोन मिल्क पावडरचे पाऊच टाकलेले होते. हे अगदी ऑप्शनल आहे टाकणं, तुम्हाला आवडत असेल तर टाकायचं, नाही तर स्किप करून घ्यायचं. पण असं क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी मी टाकलेलं आहे. एक दोन चम्मच टाकले तरी सफिशियंट आहे. आता बघू शकता थोडंसं दूध कमी झालेलं आहे अगोदरपेक्षा. तर यामध्ये मी जे बनवलेली काजूची प्युरी आहे ना ती त्यामध्ये ॲड केली आणि छानपैकी मिक्स करून घेतली. आता ह्या वेळेस काय होईल, गॅसची फ्लेम थोडी लो ठेवायची, लो टू मीडियम ठेवायची, कारण की ही बुडाला लागू शकते. आणि बघू शकता अगोदरपेक्षा जे टेक्स्चर आहे ते खूप छानपैकी घट्टसर आलेलं आहे, दाटसर असं. तर यामध्ये मी थोडीशी अर्धा कपच्या जवळपास साखर टाकली आहे. अर्धापेक्षा थोडीशी कमी टाकली, पण अर्धा कप तुम्हाला अगर क गोड आवडत असेल तर जास्त टाकू शकता आणि कमी आवडत असेल तर कमी करू शकता. आणि सोबतच थोडंसं विलायची पावडरसुद्धा त्यामध्ये ॲड केलं. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि याला मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत थोडंसं दाणेदार, थोडंसं घट्टसरपणा, दाटसरपणा येत नाही तितकंपर्यंत. बघू शकता अगोदरपेक्षा किती छानपैकी टेक्स्चर पण आलेलं आहे आणि खूप घट्ट झालेली आहे आणि थंड झाल्यावर तर आणखी घट्ट येते. तर ऑलमोस्ट झाले असल्यासारखी आहे ही. आता याला मी गॅस बंद केली आणि याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. थोडंसं कोमटसर असलं तरी चालेल, बट थोडं थंड झालं तर आणखी छान होते. आता बघू शकता अगोदरपेक्षा आता जो जो टेक्स्चर आहे तो घट्ट घट्ट झालेला आहे, छानपैकी असा दाटसर झालेला आहे आणि दाणेदारसुद्धा झालेला आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं याला थंड झाल्यावर आणि याला छानपैकी असं ब्लेंड करून घ्यायचं.
जसं आपल्याला बॅटर वगैरे असते ना, अगदी बघू शकता क्रीमी बॅटर असं तयार झालेलं आहे. तर तुमच्याकडे सपोज kulfi मोल्ड असेल ना तर खूप छान, आणि नसेल ना तर घरगुती आपला इलाज करायचा, जसं की ग्लास वगैरे किंवा एखादा छोटासा डब्बा वगैरे याच्यामध्ये तुम्ही सेट करू शकता. तर माझ्याकडे छोटे छोटे ग्लास आहे, तर मी छोट्या छोट्या ग्लासमध्येच केलं आणि एक छोटीशी अशी भरणी होती त्यामध्ये सुद्धा ॲड केलं. पूर्ण बॅटर फिल करून घ्यायचं असं यामध्ये. खूप मस्त वाटते खायला, इतकं मला वाटलं नव्हतं की इतकी भारी लागेल बा म्हणून, पण अगदी जशी ठेल्यावर वगैरे आता आमच्या इकडे रोजच खाल्ल्यासारख्या खातात, बट मी म्हटलं चला एकदा घरी तरी बनवून बघावं. तर बनवून बघितली, अगदी तोच टेक्स्चर, अगदी तेच टेस्ट वगैरे सर्व बरोबर परफेक्ट झालेली होती, खूप मस्त. आणि तीच मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर सर्व पॅक करून झाल्यानंतर असं रबरने पॅक करून घ्यायचं, थोडंसं पेपर वगैरे लावून, आणि थोडंसं असं कट करून त्यामध्ये तुम्ही जे कांडे असते ना आईस्क्रीमची त्यामध्ये टाकायची आणि याला सात आठ तास छानपैकी फ्रीजमध्ये किंवा रात्रभर तुम्ही सेट व्हायला ठेवून द्यायचं. बघू शकता किती छानपैकी सेट झालेली आहे. तर मी तुम्हाला काढून दाखवते. असं हातावर थोडंसं असं मसाल्यासारखं करायचं, म्हणजे गरमावट येईल थोडीशी हलकीशी आणि इझिली निघून जाईल. बघू शकता किती छानपैकी झालेली आहे, अगदी सेट झाली आहे परफेक्ट आणि अगदी दाणेदार पण दिसत आहे आणि खायला तर खूपच भारी झाली होती. अशा प्रकारे मी सर्व काढून घेतल्या होत्या आणि एक दोन जे पीस होते ते माझ्या मुलांनी अगोदरच खाऊन घेतल्या होत्या. त्यांना इतकी घाई होती खायची का खूप जास्त, तर ज्या उरल्या होत्या त्या मी तुम्हाला दाखवल्या आणि त्यावर थोडंसं पिस्ता, काजू, बदाम वगैरे टाकून मस्तपैकी असं गार्निश करायचं आणि एन्जॉय करायचं. अशा हा उन्हाळ्यामध्ये, भयंकर उन्हाळ्यामध्ये थंडी थंडी आईस्क्रीम खायला मिळाली ना, kulfi वगैरे खूप मस्त वाटतं, भारी. आणि अशीच रेसिपी तुम्ही घरी बनवून बघितली तर आणखी म्हणजे एकच्या ठिकाणी आपण दोन खाऊ अशी आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर बनवून बघा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.